समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
जतचे गटविकास अधिकारी आनंद लोकरे हे जतच्या विकासाला गतिरोधक ठरत आहेत. लोकरे यांच्या निष्क्रियतेमुळे गतिमान प्रशासनाला खो बसून सर्वसामान्य नागरिकांची कामे रखडली आहेत. गतिमान सरकारला गतिरोधक बनण्याचे काम बीडीओ यांनी केले असल्याचा आरोप करीत जत गटविकास अधिकारी यांची तात्काळ बदली करावी या मागणीकडे लोकप्रतिनिधींचे व मुख्यमंत्री यांचे लक्ष वेधण्यासाठी कोंबडा धरणे आंदोलन केल्याचे दलित महासंघ मोहिते गटाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार यांनी सांगितले आहे. जत पंचायत समिती कार्यालयासमोर दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या आदेशाने लाक्षणिक कोंबडा धरणे आंदोलन करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेल्या तक्रारी निवेदनात जिल्हाध्यक्ष के प्रशांत केदार यांनी म्हटले आहे की जत तालुक्याचे क्षेत्रफळ व लोकसंख्या मोठी आहे. पंचायत समिती कार्यालयात विविध कामानिमित्त ग्रामीण भागातून नागरिक मोठ्या संख्येने येतात. मात्र पंचायत समितीत अधिकारी हे आओ जाओ घर तुम्हारा अशा पद्धतीने काम करीत आहेत. अधिकारी व कर्मचारी कार्यालयात उपलब्ध नसल्याने नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. अधिकारी व कर्मचारी यांच्या मनमानी कारभारामुळे घरकुल योजना, नरेगा कामे, रोजगार हमीची कामे, पशुपालन कर्ज वाटप, बांधकामासह इतर विभागातील लोकहिताची अनेक कामे रखडली आहेत. परिणामी तालुक्यातील पंचायत समिती प्रशासन असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था आहे. तेव्हा लोकहिताच्या दृष्टीने आनंद लोकरे निरुपयोगी आहेत. येणाऱ्या काळात गतिमान प्रशासन जनतेच्या दारी घेऊन जाणारे गटविकास अधिकारी जनतेला हवे आहेत. या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटाचे वतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष नितीन जाधव, तालुका अध्यक्ष नवनाथ पवार, सिद्धेश्वर जाधव, बापू साळे, आनंद कांबळे, अभिनंदन साबळे, दादा मदने यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीनं जत पंचायत समिती कार्यालयासमोर जतचे गट विकास अधिकारी आनंद लोकरे यांची बदली करावी या मागणीसाठी लाक्षणिक कोंबडा धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या जत तालुक्यामध्ये गट विकास अधिकारी लोकरे यांनी पदभार स्वीकारल्यापासून मनरेगाचे कामं असतील, भुसा अनेक विभागाची कामं आहेत, त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चाललेला आहे. घरकुलाचे अनेक घरकुलाची कामं पेंडिंग आहेत, अनेक गावामध्ये बोगस घरकुलाची बिलं काढलेली आहेत. तर या गट विकास अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करावी, त्यांच्या संपूर्ण कार्यालयीन कारभाराची चौकशी करावी आणि त्यांना सेवेतून बडतर्फ करावं अशा पद्धतीच्या मागण्या घेऊन दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या आदेशानं या ठिकाणी जत पंचायत समितीच्या कार्यालयासमोर आज दलित महासंघ मोहिते गट लाक्षणिक धरणे आंदोलन करीत आहे. येणाऱ्या काळामध्ये गट विकास अधिकारी यांची तात्काळ बदली प्रशासनाने करावी, याकडे लक्ष लोकप्रतिनिधीचं आणि संबंधित मुख्यमंत्री आणि प्रशा संबंधित विभागाच्या मंत्र्यांचं वेधावं यासाठी या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत. परंतु येणाऱ्या काळामध्ये संबंधित लोकप्रतिनिधी आणि मंत्रा मंत्री महोदयांनी गांभीर्याने घेत जर तात्काळ बदली गटविकास अधिकारी यांची न केल्यास याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन पंचायत समितीच्या कार्यालयासमोर करण्यात येईल, अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी देतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.